नमस्कार. लवकरच होळी आणि गुढीपाडवा हे सण येत आहेत आणि या सणांना पुरणपोळीशिवाय मज्जाच नाही. गरमागरम खमंग टम्म फुगलेली काठोकाठ पुरणाने भरलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी बनवायला सोपी वाटते, पण कधी कधी नीट फुगत नाही, कडक होते किंवा पुरण पातळ होतं. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप अगदी परफेक्ट पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सगळ्या स्टेप नीट फॉलो केल्या तर तुमची पुरणपोळी अजिबात फेल जाणार नाही, अगदी झकास बनेल. चला तर मग पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया.
पुरणपोळी बनवण्यासाठी पाव किलो चण्याची डाळ मी ही चार तास भिजवून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी डाळ भिजेल त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे, कारण मला कटाची आमटी बनवायची आहे. नाहीतर डाळीबरोबर थोडंसं पाणी घ्या जर फक्त पुरणपोळी बनवायची आहे. आता ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, त्याने छान कलर येतो आणि थोडंसं तेल घालायचं आहे, त्याने डाळ छान शिजते. आता आपल्याला कुकरला झाकण लावून ह्याला चार शिट्ट्या करायच्या. हे पहा, डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही मी आमटीसाठी गाळून घेते. डाळ मी गाळून घेतलेली आहे आणि आता दोनशे ग्रॅम गूळ मी कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालते आणि आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गूळ आता या डाळीमध्ये व्यवस्थित वितळलेला आहे, त्यामुळे हे थोडं मिश्रण पातळ झालेलं आहे. आता ह्याला ढवळत ढवळत आपल्याला व्यवस्थित शिजवायचं आहे आणि एकत्र ते घट्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, पुरण आता थोडं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. यामध्ये आता दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे, त्याने छान स्वाद येतो आणि थोडीशी वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे आणि परत आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आणखी आपल्याला हे घट्ट करायचं आहे. हे पहा, पुरण आता तयार झालेलं आहे. हा चमचा असा उभा राहतोय म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता ह्याला पुरणाच्या जाळीतून मी बारीक करून घेते. तुम्ही पुरण यंत्रामध्ये देखील बारीक करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पुरण मी गाळून घेतलेलं आहे. हे पहा, खमंग असं पुरण आपलं तयार झालेलं आहे आणि जेवढं नरम आपलं पुरण आहे तेवढंच नरम आपल्याला आता पीठ मळायचंय. त्यापेक्षा घट्ट किंवा त्यापेक्षा नरम पीठ मळायचं नाहीये. चला आता पीठ मळायला घेऊया. पाव किलो चणा डाळीच्या पुरणासाठी एक कप गव्हाचं पीठ, एक कप मैदा, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तुपाचं मोहन यात घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुपाचं मोहन घातल्याने पोळी एकदम खुसखुशीत होते. आता हे पीठ जे आहे ते हळद पाण्यात मिक्स करून घ्यायची आहे आणि या पाण्याने हे पीठ मळायचे. हे आता मी व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. हे पहा, पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून मी अगदी हे नरम करून घेतलेलं आहे आणि आता हे मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे. लगेच आपल्याला पोळ्या लाटायच्या नाहीयेत, याला अर्धा तास झाकायचंय.
पुरणपोळी लाटण्यासाठी पिठाचा असा एक गोळा करून घ्यायचा आणि पुरणाचा गोळा त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा. नंतर लाटणीने हा गोळा असा थोडासा पसरवायचा आणि त्यामध्ये हे मध्यभागी पुरण ठेवायचं आणि असं चारी बाजूने व्यवस्थित ह्याला बंद करायचं. हे पहा, आणि असं हे गोल करून हे दाबून घ्यायचं, हे व्यवस्थित दाबायचं. म्हणजे आता पुरणपोळी लाटण्यासाठी आपला उंडा तयार झालेला आहे. आता तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा व्यवस्थित डीप करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं आणि आता हे दाबून व्यवस्थित पुरणपोळी लाटायची. हे पहा, अगदी अलगद हाताने व्यवस्थित अशी पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. सगळ्या कडा देखील व्यवस्थित लाटायच्या आहेत. पहा पुरण कसं कडेपर्यंत आपलं पोचत आहे. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने जेवढी पातळ आपल्याला हवी आहे तशी ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. किती व्यवस्थित आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे तुम्ही पाहू शकता. हे बघा, तव्यावर मी पोळी टाकून घेतलेली आहे आणि आता त्याची एक बाजू थोडीशी होऊन द्यायची आहे. एक बाजू थोडीशी झाली की ह्याला असं पलटायचं आहे आणि दुसरी बाजू देखील आपल्याला होऊ द्यायची आहे. पहा, पोळी आपली अगोदरच छान फुगायला लागलेली आहे. आपल्याला दुसरी बाजू देखील व्यवस्थित अशी थोडीशी दाबून भाजून घ्यायची आहे. हे पहा, टम्म फुगलेली मऊ अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा कशी बलून सारखी छान फुगलेली आहे. पोळी आपली भाजून झालेली आहे व्यवस्थित. ही आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे खमंग मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी तयार झालेली आहे.